महाराष्ट्राला अनेक वर्षांची संत परंपरा लाभलेली आहे. या संत परंपरेपैकीच एक संत म्हणजेच केचाजी महाराज. केचाजी महाराजांची समाधी वर्धा शहरापासून पंधरा किलोमीटर असलेल्या सेलू तालुक्याजवळील गाव म्हणजेच घोराड या गावी आहे. या गावामध्ये समाधीसोबतच केचाजी महाराजांनी बांधलेले म्हणजेच स्थापन केलेले विठ्ठल रुक्माईचे मंदिरही आहे. या विठ्ठल रुक्माई मंदिराचे केचाजी महाराजांचे भक्त म्हणजेच रघुजी भोसले, नागपूरचे जे भोसले राजे आहेत त्यांनीच या मंदिराचा जीर्णोद्धारही केला होता. त्यासोबतच अनेक महत्त्वाचे भाग म्हणजेच केचाजी महाराजांचे रघुजी भोसल्यांसोबतचे असलेले संबंध व त्यासोबत प्रचिती दिलेले गावांनी सा गावातील लोकांनी सांगत आहेत.
श्री विठ्ठल रखमाई देवस्थान घोराड. श्री Saint kejaji maharaj यांचा यांच्याबद्दल माहिती अशी आहेत की घोराड या गावी केजाजी यांनी बारा वर्ष गाई राखल्या. ते सुरकारकडे नोकरीवर होते. त्या त्या सुरकारकडे यांच्या व्यतिरिक्त पाच नोकर होते. एके दिवशी मालकांनी सर्व नोकरांना काटेरी फास तोडायला सांगितले असता केजाजी दिवसभर हरिनामात मग्न होते. दुसऱ्या रात्रीला मालकाकडे इतर नोकरांनी तक्रार केली की केजूंनी कोणतेच काम केले नाही. मालकाने केजूला विचारले की बा तू काटेरी फास का तोडला नाही? तर त्यांनी सांगितलं की माझा फास तयार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच मालक जेव्हा शेतावर गेले तेव्हा सर्वात मोठा फास हा केजा केजू केजाजीचा होता आणि पायामध्ये काहीही नसताना काटेरी फास ते तुडविताना दिसले. त्याच क्षणी मालकाला प्रचिती आली की केजाजी हे साधे पुरुष नाहीत, ते संत अवतार आहेत आणि म्हणून त्यांनी काम त्यांच्याकडून घेतल्याबद्दल दुःख व्यक्त केले. ही वार्ता गावोगावी पसरली. त्या काळामध्ये राजे रघुजी यांची कचेरी घोराड या गावी होती. तर राजे रघुजींना हे कळल्यानंतर राजे रघुजींनी सन्मानाने केजाजींना बो बोलावलं आणि त्यांचा सत्कार केला, मान सन्मान केला आणि त्यांच्याही मनात एक भावना निर्माण झाली की आपण ही खरोखर आहे का नाही म्हणून प्रचिती पाहावी. त्यांना सांगितलं की मी सगळं बघितलं आहे, फक्त माणिक आणि लाल माझ्या भांडारमध्ये नाही आहे, तर आपण ते दाखवू शकाल काय? तर केजाजींनी हो म्हटलं. ठरलेल्या दिवशी केजाजींनी याच बोर नदीच्या तीरावर राजे रघुजी आले. महाराजांनी डोहामध्ये उडी टाकली आणि माणिकलाल काढून दाखविले आणि टाकून दिले. त्याच्यानंतर राजे रघुजींची त्यांच्यावर पूर्णपणे श्रद्धा झाली आणि
एक सामान्य माणसापासून ते संतापर्यंतचा प्रवास आपण पाहिला. संत केजाजी महाराजांचा जीवन प्रवासाबरोबरच अनेक भक्तांना त्यांनी संत असल्याचं प्रचिती दिली व त्यासोबतच अनेक भक्तांनाही स अध्यात्माचा मार्ग दाखवला. असे होते Saint kejaji maharaj. Rishabh Farkunde, news eighteen Lokmat, Wardha.